आणि आता आम्ही सगळे चाललोय समुद्रावरती. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कदम तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्लॉगमध्ये. तर आत्ता आपण चाललेलो आहोत velas या गावी आपल्या भावाच्या घरी, ते म्हणजे सागर भोगल याच्या घरी. आणि तुम्ही बघताय हा समुद्र किनारा हा आहे वेळासचा समुद्र किनारा, खूप मस्त आहे. तर आता आपण सध्या सगळेजण घरातून निघालेलो आहोत. आपण जाणार आहोत वेळासच्या बीचवर आणि त्यानंतर velas गाव बघूया आणि मग आपण भावाच्या घरी सागरच्या घरी जाऊया. आहे आता भरती आहे म्हणून वाट लाटा बघा जबरदस्त आहेत एकदम. तर आता आपण पोहोचलो वेळासच्या बीचवरती आणि बीचवर पोहोचल्यावर बघितलं इथे संपूर्ण भरती आहे, त्यामुळे आपल्याला काय वाळूत जाता येणार नाही आहे. आणि आता इथून आम्ही वडापाव घेतोय बघा. हे वडापाव स्टॉल जो आहे ना, यांचाच वडापाव स्टॉल आपल्या वेळासच्या एस टी स्टँडवरती आहे, जो आम्ही लहानपणापासून त्यांच्याकडे वडापाव खातो. तर आता इथे आम्ही ऑर्डर दिली आहे आणि आपल्याला वडापावची डिलिव्हरी मिळणार आहे एस टी स्टँडवर. तर चला आता इथून सगळ्यांना चालत चालत घेऊन जायचं आणि वडापाव तिकडे घ्यायचं. चला आता आपण आलेलो आहोत आपल्या गावी velas. ते पॅसेंजर उतरवलेत आम्ही अर्धे. बोक्या चला चप्पल घाला चौकाचा. चला आपण आलोय आपल्या देवळामध्ये. अरे वा
माझ्या आईपासून म्हणून
बाबू वाजव
आहे ना.
वाजव वाजव लवकर वाजव. चला बाप्पाला पाया पडून घ्या. अरे वा, सावकाश सावकाश बोला. हा बोला जय शंभो नारायण. <laughs> चला हो. आणि मागचे वाडीवाले पदयात्रे करून आलेले आहेत. <laughs> ते आहेत आपल्या velas गावचे गावकरी <laughs> सागर भोगल. आणि इथे सोनचाफ्याच्या कळ्या फुलं शोधण्याचा प्रयत्न चालू आहे. <laughs> मिळाल्या पण, व्हेरी गुड. हे बघा, हे सोनचाफ्याचं झाड आहे, केवढं मोठं आहे बघा. जवळजवळ दोन माळ्यापेक्षा उंच झाड आहे. बाबू सांभाळू ना पायाखाली.
वडापाव आपण मगाशी ऑर्डर केलेले आणि त्यांची डिलिव्हरी मिळाली आपल्या एस टी स्टँडवरती. आधी वडापाव खायचा मगच. चला आता वडापाव खाऊन झालेला आणि आता आपण प्रदक्षिणा मारूया संपूर्ण देवळाला.
मंदिराला प्रदक्षिणा घालता घालता सागर आम्हाला संपूर्ण देवळाबद्दल माहिती सांगत होता आणि ती माहिती एवढी सुंदर होती की ऐकायला पण खूप मजा येत होती.
मध्ये मध्ये त्या
मग हा कसा एकदम नॅचरली कोरलेला आहे ना, मस्त.
नॅचरली कोरलेलं आहे आणि जे बनत होतं ना वरती कशा पद्धतीने, ते ह्या पद्धतीने असं पाणी मध्ये मध्ये अडवलेलं आहे. हे कसं आहे मध्ये
हा आहे, मध्ये मध्ये ब्लॉक टाकलेले आहेत नाही का.
ब्लॉक टाकलेले आहेत.
हा हा.
तिथे पुढे पुढे पण ह्याच्यात मध्ये पण आहे. हे जर व्यवस्थित खोदलं ना तर पाणी हे जसं आहे तर अजून ह्याच्यामध्ये एक ना असं छोटी नाळ
वर डोंगरातून येणाऱ्या झऱ्याच्या पाण्याची मॅनेजमेंट कशा प्रकारे केलेली आहे हे आम्हाला सागर खूप मस्त समजावून सांगत होता.
ही एवढी असणार आहे ही, कळलं?
ओके. हा.
हा, म्हणजे अगदी कमी पाणी झालं तरी पण ते पाणी येत राहील. आणि त्याला मध्ये मध्ये असे खड्डे ठेवलेले आहेत.
आणि हे पाणी आहे ना वरतून येतं डोंगरात वरती, तिथे झरा आहे, त्या झऱ्यातून हळूहळू हळू पाणी असं खाली येतं आणि इथे हौद बनवलं आहे कातळामध्येच आणि हेच पाणी पुढे जातं. आणि हे पाणी गुरांसाठी होतं पिण्यासाठी, म्हणून इथे मध्ये मध्ये असे गॅप बनवलेले आहेत की इथे येऊन गुरं पाणी पिऊ शकतात. हे बघा इथे द्वारपाल आहेत मंदिराचे. आणि बघा मंदिराच्या इथे पायथ्याशीच आहे ना, इथे हातपाय धुण्याची सोय केलेली आहे. आणि इथेच आहे आपलं वेळास एस टी स्टँड, आमची सर्वात आवडती जागा. तर चला आता आपण वडापाव खाऊन झालेला आहे आणि आता आपण इथून पुढे निघालो आहे सागरच्या घरी. आणि माणसं बघा आपली वाट बघतात इकडे, मित्रमंडळ वाट बघा मित्रमंडळ. <laughs> वेळास गावामध्ये आहे ना घरं खूप सुंदर आहेत हे बघा, म्हणजे अजूनही जुन्या पद्धतीची घरं वेळासमध्ये बघायला मिळतात. हे जाम बघा, जाम
इराम
मला समजलं त्या विचारतो कोणी खाल्लंय.
सब लोग जाम खा रहा है. <laughs> असू दे असू दे, जामचे फॅन कसे आहे जाम?
आजी पुसून खाऊ आपण.
मस्त गोड आहे.
एक नंबर ना. इरू कसा आहे बाळा?
माझा पुसपुशीत आहे.
हा
अरे व्हाईट वाले चांगले लागतात. हा,
एक नंबर जाम. हा जाम आम्हाला बरोबर एक महिना आधी खायचा होता आणि आज येऊन आम्ही खाल्लाय सगळ्यांनी.
ते आज खातोय.
<laughs> जाम मित्रांनो खरंच खा. ह्याला काय बोलतात या इंग्लिशमध्ये, काय नाव असं? ॲपल कुठलं तरी स्वीट ॲपल.
विसरले आता. का मा- पण गावी ह्याला काजू गोळे म्हणतात.
हां ह्याला कुठलं गावी याला काजू गोळे म्हणतात आणि याला जाम म्हणतात. जाम तुम्ही गुगलला जाम जरी लिहिलं तरी हेच येणार आहे. हे लाल रंगाचे पण असतात, तर लाल रंगाचे खूप गोड असतात आणि ह्याला थोडा कमी गोडपणा असतो, पण एक नंबर.
पण गोड आहे ते.
हे गोडच आहेत पण लालवाले खूपच गोड असतात. हां हे बघा जाम खाणारी माणसं इथे सुद्धा बसलेली आहेत अर्धी.
हे आहे आपलं दुर्गादेवी मंदिर. आणि मित्रांनो, वेळासमध्ये आहे सर्वात मोठा एक्स. हा बघा, जसा धमाल मूवीमध्ये है ना सर्वात मोठा डब्ल्यू असतो, तसा इथे वेळासमध्ये सर्वात मोठा एक्स आहे.
हे बघा मित्रांनो, इथे फणसाला किती फणस लागलेले आहेत. तेवढं पाऊस सुरू झालेला आहे, पण फणस अजून खूप बाकी आहेत. आणि आता आपल्याला जायचं इथे समोर आपल्या सागरच्या घरी.
आपण आलेलो आहोत सागर भोगल यांच्या घरी आणि वहिनींनी एक नंबर चहा बनवलेला आहे.
कोणती चहा हवी आहे तुला?
हे बघा, मंदिराजवळ आपण सोनचाफा काकींसाठी आणलेला आहे आणि काकींना आवडला एक नंबर.
हे मस्त दे. ते मावशीच्या वाटणीचा. आणि आईला हो मग सगळ्यांच्या वाटण्या.
सगळ्यांच्या वाटणीचे जाम आणलेले आहेत.
काकी, हे तुमचं जाम, हे आमच्या सगळ्यांकडनं आणि खास तुमच्या मोठ्या नातीने तुमच्यासाठी एक खास अजून आणलं. माझ्या आजीला आवडतं म्हणून तिने.
तर मित्रांनो, आता आम्ही वेळास फिरून आलो आणि प्रणय आणि अद्विका आता निघालेले आहेत मुंबईला परतीच्या प्रवासाला.
चला चला, बाय बाय.
Bye bye.
हे लोकेशन आता आताच टाका.
तर मित्रांनो, तुम्हाला आपला वेळास गावचा फेरफटका कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. तर लवकरच भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.